पण जे सरपंच झाले यांच्या एक लक्षात आलं पाहिजे की आपण गावाने तुम्हाला हा मान सन्मान दिला आहे, त्यामुळं प्रत्येक गावाचं काम आपण स्वतःहून जातीनं हुरहुरीनं जर केलं तर आपण आयुष्यात खूप पुढे जाऊ शकतो. कारण जीवनाच्या या घडामोडीत ज्याचे संस्कार चांगले तो 100% चांगले कामं करतो. आपल्या गावाकरता जसं आपण आपला परिवार सांभाळतो, आपल्या मुलाबाळाकरता काय पाहिजे असतं, आपल्या पत्नीकरता, आपल्या आईकरता, आपल्या वडिलांकरता, हीच भूमिका सरपंच म्हणून आपण गावाकरता बजावीत असतात. यामध्ये काही चुका बी होतात, काही घडामोडी बी घडतात. 10 कामापैकी 8 कामं झाले तर लोक चांगलं म्हणतील, 2 नाही झाले तर म्हणतील सरपंच आहे आम्ही निवडून दिलं पण काम नाही झालं. पण ज्यावेळेस तुम्ही काम करताना हत्ती होता त्यावेळेस तुम्हाला आयुष्यात खूप पुढची भरारी मिळायला लागली. कारण.